नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्या पुढे की आंघोळीच्या आधी आपल्याला फक्त 30 मिनिटे लावायचा आहे आणि आपल्या केसांचा रिझल्ट बघायचा आहे. तर प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपले आहे तेच केस व्यवस्थित राहावं आणि चमकदार आणि शायनी व्हावं आणि प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपले केस थोडे तरी दाट असावं. आणि असं असते की प्रत्येक स्त्रीचे केस हे एकसारखे नसतात, काहींचे कमी असतात, काहींचे दाट असतात, तर काहींचे लांब असून सुद्धा देखील पातळ असतात, तर काहींचे पातळ छोटे असून पण पातळ झालेले असतात. तर त्यांच्यासाठीच मी हा मास्क तयार करणार आहे, हा घेऊन आलेले आहे. मेहंदीपेक्षाही कमी नाही असा मास्क मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे आणि आपल्या केसाला अप्लायसुद्धा करून दाखवणार आहे. त्याचा रिझल्टसुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवलेलाच आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हेअर मास्क तयार केला तर एकही ते केस तुटण्याची शक्यता अजिबात नाही. 100% रिझल्ट आहे की आपला एकही केस तुटणार नाही. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे कढीपत्ता, कांदा, 1 चमचा कलोंजी, 1 चमचा मेथीदाणे आणि एक फाटा कोरफडीचा. तर आपल्याला एवढेच घ्यायचं आहे. जे कोणी नॉनव्हेज खात नाही त्यांना त्यांच्यासाठी हे खूप छान ही तयार केलेला मास्क आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, तुमच्या घरी अंडा जर चालत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अंड्याचा पांढरा बलकसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि वाटलंच तर दहीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हा मास्क तयार करून घ्यायचा आहे. फक्त मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला हा गरम करायचा नाही किंवा काही नाही, असाच आहे तसा मास्क आपल्याला मेहंदीसारखा आपल्या डोक्यामध्ये अप्लाय करून फक्त अर्धा तास ठेवायचा आहे. तर याचे फायदे काय आहेत की याच्यामध्ये आपल्याला जे आपले काळे जे पांढरे झालेले थोडे केस आहेत ते सुद्धा काळे होण्यास मदत होते आणि जे काही आपले केस गळत असतील किंवा केसांना आपल्या थोडीसुद्धा चमक नसेल तर आपल्या केसांना चमक येण्यास मदत होते. तर तुम्हाला असेच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरच मी तुम्हाला मेहंदीसुद्धा कशा प्रकारे भिजवायची आहे हा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला अपलोड करणार आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. किंवा आपला एक व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तशा प्रकारे जर तुम्ही मेहंदी भिजवली तर 6 महिने मेहंदी लावायची गरज नाही. 6 महिन्यापर्यंत म्हणलं, 1 वर्ष महिन्यापर्यंत म्हणलं तरी आपले केस दाट आणि चमकदार दिसतात आणि केसामध्ये गुंता होणार नाही. हे जर मास्क लावला तर तुम्ही केस धुतले आणि तुम्हाला टॉवेलने पुसून फक्त वेणी जरी घातले प्रयत्न केला तर तुमची वेणी होणार आहे, अजिबात त्याच्यामध्ये गुंता होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी मेहंदी लावल्यासारखं मी हा मास्क डोक्याला अप्लाय करत आहे, तिला लावत आहे. असा लावून नंतर आपण त्याच्यावरती एक कॅरी बॅग लावून घेणार आहोत की जेणेकरून त्याच्यामध्ये आपला छान असं 30 मिनिटापर्यंत आपला मास्क मुरणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथे सगळा हेअर मास्क हा पूर्ण केसाला लावून त्याच्यावरती मी कॅरी बॅग लावून घेतलेली आहे 30 मिनिटापर्यंत. 30 मिनिटानंतर आपल्या आवडीचा जो शॅम्पू असेल त्याने तुम्ही केस धुवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.